नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ केंद्रानुसार अमावस्येला आपल्या घरात काही सेवा आणि उपाय आपण करणार आहोत. या सेवेमुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी चिरकाल टिकणार आहे. आपल्या घरातील माणसांचा एकोपा असा टिकून राहणार आहे. बघा, काही वेळेला काय होतं, अमावस्या आली की काही घरात भांडणाला सुरुवात होते. काहीही कारण नसताना भांडणाला सुरुवात होते. असं वाटतं आत्तापर्यंतचं वातावरण सगळं ठीक होतं, शांत होतं, पण असं अचानक काय झालं असेल की भांडणाला सुरुवात होते. ही भांडणे आपल्या घरातील कलह, वादविवाद थांबण्यासाठी आपण जर काही सेवा उपाय जर केल्या तर ह्याचे आपल्याला कितीतरी पटीने लाभ होणार आहेत. बघा, काय करायचं आहे आपल्याला, अमावस्या प्रारंभ मंगळवार सायंकाळी 7 वाजता सुरुवात होते, तर बुधवारी 4 वाजेपर्यंत ही अमावस्या आहे. या वेळेमध्ये तुम्ही सेवा करू शकता, उपाय करू शकता. बघा, आपल्या घरातील वाहनांचा अपघात होऊ नये. बघा, आता काही वेळेला काय होतं, चुकी नसताना सुद्धा छोटे मोठे अपघात होत असतात. म्हणजे काही क्षुल्लक कारणावरून सुद्धा सतत छोटे मोठे अपघात होत असतात. तर या अपघातातून बचाव करण्यासाठी आपल्याला आपल्या वाहनांची नारळ घेऊन उतारा करायचा आहे. तो नारळ उतारा कसा करायचा आहे बघा, अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातील वाहने स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत. त्यानंतरनं हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि आपल्या हातात एक नारळ घ्यायचा आहे. नारळ तुम्हाला पूर्ण सोलून घ्यायचा आहे. वाहनांचा नारळ उतारा करताना आपले वाहन चालूच ठेवायचे आहे. बंद वाहनांचा नारळ उतारा कधीही करायचा नाही. आतमध्ये वाहन चालू ठेवायचं आणि त्यानंतरनं बघा आपल्याला ह्या नारळाचा उतारा करायचा आहे. काय करायचं, नारळ एक सोलून घ्यायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत आपल्याला 7 वेळा तो नारळ उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं तो नारळ आपल्याला फेकून द्यायचा आहे. फोडायचा आणि मग फेकून द्यायचा आहे. तो फोडलेला नारळ आपल्याला प्रसाद म्हणून घरातील माणसांना कोणालाही खायला द्यायचा नाही. स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला घरात यायचं आहे. आता बघा, आपल्या घरात जर सतत छोटी मोठी भांडणे होत असतील, सतत वादविवाद होत असतील, कलह होत असतील, तर काय करायचं आहे तुम्हाला? तुम्हाला जर हे असं अमावस्या आल्यानंतर तर तुमच्या घरात असं वाटत असेल की वादविवाद होतात, भांडणे होतात, कलह होतात, तर तुम्हाला सायंकाळी 7 वाजता काय करायचं आहे, तुम्हाला कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हे कालभैरव अष्टक म्हणताना तुमच्या हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे. 11 वेळा तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि त्यानंतरनं ती पिवळी मोहरी तुमच्या प्रत्येक रूममध्ये, म्हणजे तुमच्या आता तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला ती थोडी थोडी पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. बघा, आता तुमचं एक बेड असेल किंवा 2 बेड असतील, किचन असेल, हॉल असेल, टॉयलेट आणि बाथरूम सोडून तुम्हाला ती पिवळी मोहरी प्रत्येक घराच्या कोपऱ्यात तुम्हाला ठेवायची आहे. बघा, असं केल्याने तुमच्या घरात जी काही वाईट शक्तीचा वास आहे ती दूर जाणार आहे आणि मग तुमच्या घरात वादविवाद कलह होणार नाहीत. बघा, अशी शक्ती तुम्हाला दिसत नाही पण त्याचे परिणाम तुमच्यावर दिसून येतात. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय खूप प्रभावी आहे. बघा, हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर तुम्हाला कापूर होम करायचा आहे. आता कापूर होम कसा करावा बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. असोला नारळ असेल तर ठीक, किंवा मग तुमचा दुकानात जो नारळ तुम्हाला कोणता मिळेल तो नारळ घेऊन त्याच्यावर तुम्हाला कापराच्या ओड्या ठेवायच्या आहेत. तुम्ही 5, 7, 11 या पद्धतीने त्या ठेवायच्या आहेत आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. बघा, नारळ कापूर प्रज्वलित करताना काळजी घ्या की तुमच्या हाताला कुठे इजा होणार नाही. त्यासाठी तुम्हाला खाली एखादं तामण घ्यायचं आहे आणि तुम्हाला देवघरात बसून तुम्हाला त्याच्यावर कापूर प्रज्वलित करायचा आहे. सुरुवात आपल्याला देवघरापासून करायची आहे. तिथे कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यात तो नारळ तुम्हाला फिरवायचा आहे आणि नारळ फिरवताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हाला असं म्हणायचं आहे. आपल्या घरातील वाईट शक्ती बाहेर जाणार आहे आणि तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी चिरकाल टिकणार आहे. तुम्हाला हे उपाय ऐकायला खूप छोटे वाटत असतील पण ह्याचा रिझल्ट खूप मोठा आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुमच्या घरातील ज्या कोणत्या जड वस्तू आहेत त्या तुम्हाला साईडला घ्यायच्या आहेत, त्या हलवायच्या आहेत आणि त्याच्या खालची तुम्हाला सांगते जी काही जाळी जळमटे झालेले असतात बघा, एखादा बेड, सोफा, कपाट ह्याच्या खाली बघा कितीतरी धूळ माती साठलेले असतात, जाळी जळमटे झालेले असतात, तर ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे ते तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, एकदम क्लीन. त्यानंतरनं खडे मीठ, गोमूत्र, हळद हे पाण्यात घालून तुम्हाला स्वच्छ फरशी पुसून घ्यायची आहे. बघा, एक इतकी पॉझिटिव्ह एनर्जी वाटते का नाही घर पूर्ण क्लीन केल्यानंतरनं. परत छताला, भिंतीला, फॅनला सुद्धा अशा जाळ्या लोंबत असतात, ते सुद्धा तुम्ही काढून घ्या. जितकं तुम्हाला स्वच्छ करता येईल तुम्ही तितकं स्वच्छता ठेवा. असं काहीही नाही. बघा, माणसाला वाटतं हा अमावस्या म्हणजे अशी भीती वाटत असते, पण तसं काही नाही. बघा, दिवाळीचं जे लक्ष्मीपूजन असतं ते सुद्धा अमावस्येच्या दिवशी असतं, त्याच्यामुळे घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. अमावस्येच्या दिवशी बघा तुम्ही तुमच्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करू शकता. त्याचबरोबर दुपारी 12 वाजता आपल्या पितरांच्या नावाने एक घास बाहेर ठेवू शकता. तुमच्या मुलांना जर सतत नजर लागत असेल ना, तर ती नजर दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, भात मुलांवरून ओवाळून तो बाहेर ठेवायचा आहे. बाहेर ठेवायचं म्हणजे तो टाकून देऊ नका. एखादा प्राणी, पक्षी म्हणजे जे काही पशु पक्षी, मुंग्या, किडे तो भात खातील अशा ठिकाणी ठेवा. असा भात तुम्ही उतरून मुलांवरनं ठेवला. मुलांवरून भात उतारून ठेवताना काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही हा भात बाहेर ठेवताल आणि तो भात मुंग्या, पक्ष कीटक खातील, ते कुणाच्या तरी पोटात तरी जाईल, असं तुम्ही फेकून देऊ नका कुठं. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी एखादी व्यक्ती तुमच्याकडे काहीतरी मागायला आलेली आहे, गरजू व्यक्तीला तुम्ही नक्कीच मदत करा, तुम्ही दान करा. हे जर तुम्ही छोटे छोटे उपाय जर केले तर ह्याचा तुमच्या जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही दररोजची सेवा तुमची घरात चालू ठेवा. अमावस्या आहे म्हणून सेवा करायची का, तर नाही. दररोजची दररोज जर तुम्ही स्वामी महाराजांची नित्यसेवा चालू ठेवली तर तुमच्या घरात सुख शांती नांदणारच आहे, पण तुमच्या मनातील ज्या कोणत्या इच्छा आहेत त्यासुद्धा लवकरच पूर्ण होणार आहेत. बघा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय खूप लाभदायक ठरतात. त्यामुळे तुम्हाला या सांगितलेल्या उपायापैकी जे काही उपाय जमतील ते तुम्ही नक्की करा. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.